जोगेश्वरीकरांसाठी सुवर्ण संधी. वायकर साहेबांनी दिवाळीच्या जल्लोष म्हणून एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. सुंदर गेट बनवला आहे लोकांच्या सेवेसाठी, येण्यासाठी. चला, आत मी तुम्हाला दाखवतो काय काय वस्तू आहेत आणि काय काय पदार्थ आहेत. छान एकदम साफसुथरं काम केलेलं आहे. प्रत्येकाने या, आस्वाद घ्या. हे साईबाबाचं मंदिर बनवलं आहे. मस्त कलाकुसर केली आहे. आणि हा सेल्फी पॉईंट बनवला आहे सेल्फी काढण्यासाठी. बघा, हे सगळी ज्वेलरीचं दुकान आहे. हवी ती ज्वेलरी, स्वस्त आणि मस्त, प्रत्येकाला परवडेल अशी, सर्वांसाठी सर्व काही. हे बघा, छान छान ज्वेलरी आहे. आणि हे आजच्या ओपनिंगचा पहिला दिवस आहे आणि एवढं पब्लिक आहे. हे बघा, खास कोकणातून आलेले हे पापड आहेत. पापड सगळेच लोक खातात, व्हेजिटेरियन बी खातात, नॉन व्हेजिटेरियन बी खातात. हे उपवासाचे पापड आहेत, नाचणीचे पापड आहेत, गहू कुरडई आहे, तांदूळ कुरडई आहे, साबुदाणा फरफर आहे, तांदळाचे खूप बरेचसे प्रकार आहेत. हा टी शर्टवाला आहे. तुम्हाला जो फोटो पाहिजे तो ताबडतोब तुम्हाला प्रिंट करून देणार.
किसका चाहिए?
ही सगळी चष्मे आहेत आबालवृद्धांसाठी. फक्त चष्मेवाल्याने चष्मा लावला नाही, बाकी सगळे चष्मे इथे ठेवलेले आहेत. हे मिठाईचे प्रकार आहेत. हा पेठा, बालुशाही, कडकडे लाडू, शेंगदाणा लाडू, बुंदी लाडू, सगळं काय व्यवस्थित आहे. हे होममेड चॉकलेट आहे. काका चॉकलेट बनवतात. काकासारखा चॉकलेटचाही कलर आहे. बघा, मस्तपैकी या, एन्जॉय करा. हे सगळं मंचुरियन, पिझ्झा, पापड सगळं काही एका छपराखाली आहे आणि लोक त्याच्यावर तुटून पडले आहेत, आस्वाद घेत आहेत प्रत्येक जण. बघा, आणि लोकांच्या मनोरंजनासाठी कार्यक्रमाचं आयोजन होतं. रोज एक नवीन नवीन कार्यक्रम असतो. लोक येतात, त्याचा आस्वाद घेतात छानपैकी.
प्रत्येकासाठी सर्व काही.
हॅलो, आमची कोमल आता या ठिकाणी.
हे बघा, मॉजिटो, बटाटा स्पायरल, सगळं काही एका छपराखाली. या, प्रत्येकाने आस्वाद घ्या. लहान मुलांसाठी हे स्मोक बिस्किट, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी या बालनगरीचं आयोजन केलेलं आहे. हे बघा, हे जॉईंट व्हील आहे. त्याच्या बाजूला नावडी आहे, त्याच्या बाजूला सोलंबो आहे, तिकडे ड्रॅगन आहे, आहे ते समोर ब्रेकडान्स आहे. लोकांसाठी मजा आहे आणि लोक
ठीक आहे, आपल्या बहिणीवरती
कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत.
असताना
सुंदर सुंदर मुली डान्स करतायत.
आवडतोय? टाळ्या नाही येत? शिट्ट्या? अरे कुकरची नको.
छान प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे.
सिटी येते का?
वायकर साहेबांनी खास आपल्या मतदारांसाठी या तुमच्या विभागात हा सगळा प्रकार लावलेला आहे.
माझा अरे इज्जतीचा प्रश्न, शिट्ट्या वाजवा. थोडं थोडं कुकरचं शिट्ट्या वाजवा.
सर्वांनी या आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या.
काय पावर, आम्ही एवढं नाचतोय, आवाज येत नाहीये.
ते कार्यक्रमाचे आयोजक आहेत स्वप्नील सुर्वे.
बाकी प्रेक्षकांना कार्यक्रम खूप आवडतोय ना?
हे सगळे अरेंज या साहेबांनी केलेलं आहे.
एन्जॉय करताय ना? का आम्ही जाऊ? तुमच्या टाळ्यांचे प्रतिसाद आम्हाला फार कमी मिळते.
साहेब कायम फोनवर बिझी असतात.
असेच प्रतिसाद कंटिन्यू राहू देत, म्हणजे आमचं पण प्रोत्साहन वाढेल, आमचं पण एनर्जी वाढू देत ना.
काय सर्वांसाठी सगळं काही.
बरोबर ना? एवढं मागे का बसलं सगळे घाई घाई पटकन? पुढे या.
ताजी ताजी होममेड मिरची भजी, कांदा भजी, बटाटा भजी, मूंग भजी, वडे.
तुला एवढं लांबून.
हे बघा, फ्राय चाललेली आहे. ही जडीबुटी, सगळ्यांवर एकच दवा. 12 12 72 रोग आणि सगळ्याचा उपाय इथे मिळतो.
एका औषध.
या आणि प्रयत्न करा. हा, सगळ्याची औषधं मिळतात इथे. हा टॅटू मेकर आहे. तुम्हाला जिथे पाहिजे तिथे हा तुम्हाला टॅटू काढून देणार. या, मजा करा. बायकांची खास पसंती आणि लहान मुलांची गोळा. बघा, सगळ्या कलरमध्ये गोळा आहे. ही सुद्धा ज्वेलरी आहे, अगदी हवी तशी हवी ती.
या तुमच्या विभागात आलेला आहे, तुमच्यासाठी आलेला आहे. या आणि मजा करा. ही खास कोकणातून आलेली लोणची, लिंबू लोणचं, मिरची लोणचं, फणसाचं लोणचं, करवंदाचं लोणचं, भोकराचं लोणचं, ही भरलेली मिरची, हे लसूण लोणचं, चुंदा, हे आंबोशी गोड, आवळ्याचं लोणचं आहे, लसूण आहे, मिरची आहे. ही लसूण हृदयविकारासाठी खास असते. रोज जर लसूण खाल्ली तर हृदयविकार टाळतो, टळतो असं म्हणतात. सगळे प्रकार आहेत इथे. हे सगळे मुखवासाचे प्रकार आहेत. या तुमच्या विभागासाठी खास वायकर साहेबांनी याची सोय केलेली आहे. तुम्ही या आणि मनमुराद आनंद लुटा. इकडे कपड्यांचं दुकान आहे, लेडीज वेअर, नाईटी आहेत, गाऊन आहेत, टॉप आहेत, फ्रॉक आहेत, सगळं काय व्यवस्थित. आणि हे होलसेल खेळण्यांचे व्यापारी. आईबापांबरोबर पोरं आली की पहिली धाड इथे पडते. मग उरला सुरला तर मग त्याचा बाकीचा बाकीचा खर्च होतो. हे खेळण्याचे मालक आहेत. जबरदस्त दुकान लावलं आहे. त्याचा डिस्प्ले बघा, त्याचा तुफान चालला आहे तो. हे सगळे कॉस्मेटिकचं दुकान आहे. म्हणजे ज्या सगळ्या शालोपयोगी ज्या वस्तू असतात त्या तुम्हाला सगळ्या एका छप्पर खाली मिळतील. सगळं काय जसं हवं तसं, जे हवं ते सगळं मिळेल. त्याच्यात किचन आहे, रबर पेन्सिल आहे, पुस्तकं आहेत, वह्या आहेत, सर्व काही आहे बघा.
अरे, वो मॅजिक आहे.
या तुमच्यासाठी हे दालन खुलं केलं आहे वायकर साहेबांनी. जे गोरगरिबाला बिझनेस मिळावा, गोरगरीब बिझनेसमध्ये उतरावा, त्याच्या प्रोत्साहनासाठी हे वायकर साहेबांनी आयोजित केलेलं आहे. तुमच्या विभागात आहे, अंधेरी पंप हाऊस, रोमेल कंपाऊंड. या सर्वांनी या आणि त्याचा छान छान लाभ घ्या. ही मूर्ती बघा कसा फिरताय प्रकाश. हे बघा, आज विकेंड नाही आहे, बुधवारचा दिवस आहे, तरी बऱ्यापैकी गर्दी इथे जमलेली आहे. रस्त्यावर ट्रॅफिक ट्रॅफिक जमलेलं आहे. या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण, या आणि मनमुराद आनंद लुटा. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.